नमस्कार, मी दीपाली सोनकवडे. आपण पाहताय LS Marathi. घेऊयात काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. इंदापूर तालुक्याच्या औद्योगिक व्यवसायाला मिळणार आता नवी झळाळी. महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या रत्नापुरी मळ्यातील तब्बल 1000 एकर जमीन ही MIDC कडे हस्तांतरित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांच्या पहिल्याच बैठकीत हा निर्णय झाल्याने इंदापूरमध्ये आनंदाचं वातावरण. केंद्र सरकारनं वंदे मातरम संदर्भात जारी केलेल्या नव्या नियमांवर MIMचे दिल्ली प्रदेशाध्यक्ष आणि इंडिया मुस्लिम फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर शोएब जमई यांचा तीव्र आक्षेप. या निर्णयाविरुद्ध सोशल मीडियावर आपली भूमिका स्पष्ट करत आमच्या मानेवर चाकू ठेवला तरी आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही अशी दिली प्रतिक्रिया. कोल्हापुरात शिवसेनेचे शहर उपप्रमुख शशिकांत बिडकर यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा. Shivsena शहर प्रमुख सुनील मोदी यांच्याकडे राजीनामा पाठवला, मात्र अजून राजीनामा स्वीकारला नसल्याची प्राथमिक माहिती. वर्धा जिल्ह्यातील वर्धा बेलगाव मार्गावर झाडगाव आणि दिग्रस परिसरातील नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन करावा लागतोय प्रवास. 12 किलोमीटरच्या मुख्य रस्त्यांपैकी तब्बल 10 किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे उखडला. चार चाकी तर दूरच, पण दुचाकी आणि पायी चालणं सुद्धा कठीण. वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप. दौंडमध्ये पत्ता विचारण्याच्या बहाण्याने येऊन 3 जणांनी एका महिलेच्या गळ्यातील दागिने केले लंपास. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींकडून दागिने हस्तगत. कांद्याच्या दरात घसरण झाल्याने भंडाऱ्यातील कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापारी संकटात. मागील वर्षी कांद्याला 20 ते 22 रुपये प्रति किलो असा मिळणारा दर यावर्षी 12 ते 14 रुपयांवर. केंद्र सरकारच्या निर्यात धोरणामुळे आणि एक्सपोर्ट बंद असल्यामुळे कांद्यांचे दर झाले कमी. बुलढाण्यातील जळगाव जामोदमध्ये पूर्णा नदी पात्रातून बोटीच्या साहाय्यानं सर्रास वाळू उपसा सुरू असल्याचं चित्र समोर. यामुळे आता या ठिकाणी प्रशासनाचा धाक उरलाय की नाही असा प्रश्न निर्माण, तर प्रशासन कारवाई करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. कोयत्याचा धाक दाखवून 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर 2 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार केल्याची खळबळजनक घटना. केज तालुक्यात नराधमाविरुद्ध दाखल करण्यात आला पॉक्सो आणि बलात्काराचा गुन्हा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी ट्विट करत कोरेगाव भीमा येथील हत्येप्रकरणी दिली प्रतिक्रिया. परप्रांतीयांविरोधातील द्वेषाचं वातावरण निर्माण करून निरपराध लोकांना लक्ष्य बनवलं जातंय. आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर आणि आदर्श शिक्षा करण्यात यावी, ममता बॅनर्जींनी केली मागणी. तर अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या वादातून अब्रार शेख या युवकावर राज चेंबर या ठिकाणी गोळीबार, युवक उपचारासाठी रुग्णालयात दाखल. तर या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.